उन्हाळ्याची चाहूल लागताच थंड थंडगार पदार्थ खावे प्यावेसे वाटतात. कधी आपण घरी करतो तर कधी बाहेरून आणतो, पण बाहेरून आणलेल्या पदार्थांमध्ये भरपूर कलर प्रिझर्वेटिव्स असतात. म्हणून आज आपण सहा महिन्यांसाठी उन्हाळ्याची तयारी करून ठेवतोय. ही संत्री आपण सहा महिन्यांसाठी फ्रीजशिवाय साठवून ठेवणार आहोत. ना कुठला कलर ना कोणतं प्रिझर्वेटिव्ह. जेव्हा मनात येईल तेव्हा फक्त एका मिनिटात दहा ग्लास सरबत तुम्ही तयार करू शकतात. आता हिवाळा सुरूच आहे, मस्त अशा गावठी संत्री मिळतात, छान क्वालिटीच्या असतात, शिवाय स्वस्त सुद्धा. सात ते आठ मस्त रसरशीत संत्री मी घेतलेल्या आहे. एकाचे दोन भाग करून घ्यायचे. सुरुवातीला पाचच संत्र्यांचे मी काप करून घेते, नंतर गरज वाटल्यास अजून दोन संत्री मी वाढवून घेईल. संत्री निवडताना छान पातळ सालीची आणि छान अशी रसरशीत निवडायची. आता संत्रीचा रस काढण्याच्या दोन तीन पद्धती मी तुम्हाला दाखवते. असे विस्क आपल्या घरात असतात, लहान असो किंवा मोठं. एक बोल घ्यायचा, त्यावर एक गाळणी ठेवायची, एक संत्रीचा काप हातात घ्यायचा आणि विस्कच्या मदतीने या पद्धतीने गोल गोल फिरवायचं, म्हणजे सगळा रस खाली गाळणीवर पडतो. या विस्कच्या मदतीनेही तुम्ही सहज हा संत्रीचा रस काढू शकतात. खाली बोलमध्ये पडतोय तुम्ही पाहताय, पण या विस्कने करताना ना बराचसा रस असा आजूबाजूला उडतो. यापेक्षाही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे दाखवते आणि तीच मला आवडते. तर दुसरी पद्धत म्हणजे संत्री घ्यायची, मस्त पातळ सालीची रसरशीत असते, लिंबू पिळतो ना अगदी त्याच पद्धतीने हळुवारपणे गाळणीवर पिळून घ्यायची. शेवटी हा गर विस्कच्या मदतीने काढून घ्यायचा. सगळा गर चाळणीमध्ये निघाला की मग पुढे आपण चमचाने वगैरे दाबून याचा रस काढून घेऊ शकतो. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून संत्रीचा रस काढून घेऊ शकतात, पण त्यावेळी काय होतं, संत्रीची साल, संत्रीच्या बिया ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक होतं आणि या संत्रीच्या ज्यूसची किंवा रसची चव कडवट लागते. म्हणून या पद्धतीने आपण संत्रीचा रस सहज काढून घेऊ शकतो. आता इथे मला आठ संत्री लागल्या होत्या, कारण त्या थोड्या लहान आकाराच्या आहे. या पद्धतीने मी सगळ्याच संत्रींचा रस काढून घेतला. आता हा काही जो गर राहिलेला आहे चाळणीवर, चमचाच्या मदतीने चांगला दाबून घ्यायचा, म्हणजे सगळा रस खाली निघेल, अजिबात रस वाया जाऊ द्यायचा नाही. तर इथे मी संत्रीचा रस काढून घेतलेला आहे, आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे. आता घरातली एखादी वाटी, ग्लास किंवा कप सेट करून घ्यायचा. या कपने मी एक कप हा संत्रीचा रस घेणार आहे. हा घोटभर रस उरलाय. आता इतकी मेहनत करून हा संत्रीचा रस काढलाय म्हटल्यावर एक घोट रस आपल्यासाठी सुद्धा राहायलाच हवा ना. चला, एक कप रस आहे हा एका ताटामध्ये काढून घ्यायचा. ताटाला तेल वगैरे काहीही लावायचं नाही. आता यामध्ये छान टँगी फ्लेवर यावा म्हणून आपण एक लिंबाचा रस घालतोय. मस्त मोठा छान रसरशीत लिंब घ्यायचा, संपूर्ण एक लिंबाचा रस घालायचा. त्यानंतर यामध्ये आपण एक टीस्पून मीठ घालणार आहोत. एक टीस्पूनला थोडं कमी घातलं तरीही चालेल. मीठ आणि लिंब या प्रीमिक्समध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, चवसुद्धा छान येते. या कपने एक कप संत्रीचा रस होता तर बरोबर दोन कप साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. साखर घेताना शक्यतो जितकी शक्य होईल तितकी जाड घ्यायची, बारीक साखर वापरायची नाही. एक कप रससाठी दोन कप इथे आपण साखर घातलेली आहे.
आता चमच्याने हळुवारपणे हलकंसं मिक्स करून घेऊया. याला जास्त ढवळायचं वगैरे नाही. जास्त ढवळलं तर साखर विरघळली जाईल. आपल्याला साखर विरघळवून घ्यायची नाहीये. आपण जर ढवळलं नाही तर साखर विरघळत नाही. हलकंसं फक्त मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे. तर काय करायचं, एका ताटामध्ये इतकं मिश्रण सुकायला ठेवलं ना तर खूप दिवस लागतील. म्हणून काय करायचं, पातळ लेअर ठेवायचे. म्हणून दोन तीन ताटांमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत, म्हणजे दोन तीन ताटांमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून पातळ थर असतील आणि पाच ते सहा दिवसांमध्ये लवकर सुकेल. आता हे मिश्रण कमीच आहे म्हणून मी फक्त दोन ताटांमध्ये हे पसरून घेते. ताटाला तेल वगैरे काहीच लावायचं नाही. आता हे दोन्हीही ताटं आपल्याला पंख्याखाली किंवा मोकळ्या हवेमध्ये सुकवून घ्यायची आहे, फक्त उन्हामध्ये अजिबात ठेवायचे नाही. तर संत्री प्रीमिक्सचे हे दोन्ही ताट तयार आहे. एक चार ते पाच दिवस किंवा चांगलं घट्ट खडी साखरसारखं होईपर्यंत मी याला पंख्याच्या हवेमध्ये सुकवून घेणार आहे. किंवा माझ्या इथे ओट्यावर अजिबात ऊन येत नाही तर मी हवा असल्यास बाहेर ओट्यावर सुद्धा ठेवेल. वरतून एक पातळ ओढणी आपण झाकून द्यायची, म्हणजे घाण कचरा उडत नाही. फक्त उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही. मी पुढे पुढे तुम्हाला दाखवेलच कसं काय करायचं. तर मी हे वाळवून घेते. एक पाच ते सहा दिवस लागतात. पाच सहा दिवस व्यवस्थित वाळवलं ना की मग आपलं सहा महिन्यांसाठी हे प्रीमिक्स तयार होतं. तर मी एक दिवस हे पूर्ण पंख्याखाली वाळवून घेतलं. दुसऱ्या दिवशी बाहेर ओट्यावर ऊन नाहीये पण छान हवा आहे म्हणून मी इथे बाहेर ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपण एकदा खरवडून घ्यायचं. प्रत्येक दिवशी चमच्याने असं खरवडून घ्यायचं, म्हणजे कसं ताटाला जास्त चिकटलं जात नाही, हे व्यवस्थित सुकलं जातं. दोन्ही ताटांचं असं खरवडून घेते. तिसऱ्या दिवशी काय करेल मी, दोन्ही ताटांचं एकाच ताटामध्ये करेल आणि संपूर्ण सुकेपर्यंत वाळवून घेईल. सुरुवातीचे एक दोन दिवस दोन ताटांमध्ये ठेवते. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी दोन्ही मिश्रण एका ताटात करेल आणि छान असे वाळवून घेईल. तर मंडळी, प्रीमिक्स करायला ठेवल्यानंतर आजचा सहावा दिवस आहे. बरोबर सहा दिवस लागले. चौथ्या दिवशी हे छान असं कोरडं झालं होतं, पण पण तरीही अजून मी दोन दिवस हे अजून वाळवून घेतलं आणि अगदी खडी सार साखरेसारखं हे झालेलं आहे. दोन तीन दिवस मी दोन ताटात ठेवलं आणि त्यानंतर दोन्ही मिश्रण एका ताटात काढून घेतलं. पंख्याखाली किंवा मग कधी मोकळ्या हवेमध्ये सुद्धा मी सुकवून घेतलं. असं चांगलं कोरडं फडफडीत खडी साखरेसारखं होईपर्यंत हे सुकवून घ्यायचं. आता याचं आपण प्रीमिक्स म्हणजेच पावडर तयार करून घेऊया. स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं, त्यामध्ये हे तयार झालेलं मिश्रण घालायचं. दोन बॅचेसमध्ये आपण वाटून घेणार आहोत, म्हणजे छान एकसारखी बारीक पावडर होईल. अजिबात हे ओलसर राहायला नको. एक दोन दिवस एक्स्ट्रा लागले तरीही चालेल, पण संपूर्ण कोरडं करून घ्यायचं.
मिक्सरला बारीक करत असताना एकदम मिक्सर चालू सोडायचा नाही, चालू बंद चालू बंद करत छान अशी बारीक पावडर करून घ्यायची. इथे संत्री सरबताची पावडर किंवा प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर फ्रीजशिवाय सहा महिने आरामात टिकतं. फक्त वापरायला घेताना ओला चमचा किंवा हात लागू द्यायचा नाही. रंग अतिशय सुंदर आलाय. आपण कोणतेच कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह यामध्ये घातलेले नाही आणि भरपूर प्रीमिक्स तयार होतं बरं का. अजून अर्ध प्रीमिक्स राहिलेला आहे, एका बरणीत मी अर्धच भरलंय. आता यापासून झटपट तुम्हाला सरबत करून दाखवते. आता मी दोन ग्लास सरबत करून घेते. ग्लासमध्ये गार्निशिंगसाठी एक एक संत्रीची स्लाइस घातली, अगदीच ऑप्शनल आहे. दोन्हींमध्ये एक एक चमचा संत्री सरबताचं प्रीमिक्स घातलं. ग्लास मोठा आहे म्हणून मी मोठ्या चमच्याने एक एक चमचा घेतलाय. यामध्ये थंडगार पाणी घालायचं, हवं तर बर्फसुद्धा घालू शकतात. तुम्हाला आवडत असल्यास थोडासा पुदिनासुद्धा तुम्ही क्रश करून यामध्ये घालू शकतात. भिजवलेले सब्जाचे बी घालू शकतात. प्रीमिक्स घ्यायचं, पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि थंडगार संत्री सरबत आपलं इथे तयार आहे. प्यायला इतकं छान लागतं ना, संत्रीचा फ्लेवरसुद्धा खूप मस्त येतो. घरी पाहुणे जरी आले ना तरी तुम्ही एका मिनिटामध्ये दहा ग्लास सरबत आरामात तयार करू शकतात. पिल्यानंतर इतकं छान वाटतं ना मंडळी, इतकं छान तृप्त वाटतं. नक्की तुम्ही करा. आत्ताच हे संत्री सरबताचं प्रीमिक्स करा, फ्रीजशिवाय मस्त सहा महिने टिकेल. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळी तुमच्या ग्रुप्समध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.